राष्ट्रलामे चन गनमन अधिनायक जय हे भारतभाग्य विहार पञ्जाब सिंहरुशरात मराठा प्राविण उत्कल वन्द वृन्द हिमाचल यमुना ग उच्छल चलदितरम् पशुपना मुझो, माय माझमोगाचो नमस्कार सगळ्यांक शुभ सकाळ आज गोय मुक्ती दिनाची तुमक पर भी भेटयता आणि त्या स्वतंत्र विरांक जणीन हे गोय मुक्तीसाठी त्याग के असा बलिदान दिल्ले असा अशा, अशा सगळ्या मुक्तिविरांत मजो लाख मलाचं सलाम अभिवादन आणि त्यांच्या आत्म्याक चिराशांती लाभची अशी देवा प्रार्थना करता जवळजवळ बासष्ट वर्षांच्या फाटभुंयेचे गोय आशिल्ले गोय सद्या किती आसा आणि मुखार आमक ख या दिसता आज विचार करप हे तितलेच महत्वाचे अस खूप समाधान दिसता खूप आनंद दिसता त्या पूर्वजांनी किंवा त्या स्वतंत्र विनारी त्या गोयचे गोयाचे गोय राजवट जी आशुगीजांची जे आमचे मुक्तिवीर जे असतात त्यांना हाल अपिष्ट करून छळ केशिल् आणि अशात त्या पार्श्वभूमीचे अनन्य असे हो मुक्तीवीर या गोईच्या मुक्तीसाठी झुंजले तांनी रक्त सांडले न भिता न थकता न थांबता एकमेव ध्यास त्या ध्यासा भीत आशिल् श्वास आणि आत्मविश्वासाच्या बळाचेरूच आमचे गोय मुक्ती झुंज दिली आज रक्त सांडपाची काही गरज ना परंतु आजचे जे जा तरणाटे जे असतात त्या तरणाट्यांनी शिक्षणाच्या बळ आज सगळे काही गोष्टी साधन सुविधा असतात त्या साधन सुविधेचं पुरेपूर उपयोग करून स्वतः आपल्या टेशन जे आसा जो ताण जो आसा त्या ताणापासून मुक्ती घेवपाची गरज कारण आम्ही सदांच म्हणतात की मनीस जर जर निराशाच्या वाटे जर वता जाल्यार कामांतल्यान न्ही काम हे करप आणि तेच खातीर आज शेत भाटा ज्या पूर्वजांनी आमच्या खाती रोयले कोणो जो ताट जो आसा तो ताट मनात आमका जगपाक शिकले आणि म्हणूनच गेली कित्येक वर्ष प्रत्येक जे सरकार जे आसात सरकार आपल्या विविध विविध योजनेच्या माध्यमांतल्यान गोंया खातीर जो लाभ दिवपाक जाय योजनेच्या अंतर्गत हो गोय विकसित जवप जा। विकसित जातो गोय जरकार आरंभलेलो सरकारान आयोजित केल्ल्यो योजना ज्यो आसात तो तळागळा पावून आपण स्वतःच्या पायाचे उभा राहतो तेनच गोय ती व्यक्ती ह्या ताणातल्या मुक्त जातली आणि म्हणूनच हा सदांच सांगता की कामातल्या मनीस जणटो जाना जाणट जर मनीस जर जाता जर त्या ताणातल्या जाता हे तणावमुक्त जीवन आमक जगपण हे जर जगतले जी विवेक बुद्धी जी असते त्या बळाचेर बळांचे मुखार आमक सगळे गुणे गोविंदन ववर स्वतः खात्री विचार न करता असता दुसऱ्या खातर थोडो क्षण जगप हे तितलेच महत्वचे असा आणि जगतात म्हणूनच आज गेली कित्येक वर्षी सकाळ पुढे किंवा बाकीचे सगळे म्हणजे गोयकार भाव प्रत्येक झेंड्या बंधना खात सहभागी जातात मला खूप खंत दिसता काल दोन प्रमोद सावंत आमचे आदरणीय मुख्यमंत्री आजात तिन एक स्टेटमेंट केलो आणि मला खूप उमेद जाता कारण या चौदा तारखेक हिरवे गुरुजी बापू गवस बाळा देसाई पेडणेचे हे सगळे ते स्वाभिमानी आणि अभिमानी जेणे मुक्ती खातीर आज त्याग केलो बलिदान दिले तांचे महाराष्ट्रात असणारे कुटुंब जे असतात ते प्रत्येक झेंढा वंदना उपस्थित असतात पण जे वीर जे असतात जे स्वातंत्र्यांच्या लढ्या खात त्याग दिलो बलिदान केलो आणि त्यांच्या प्रत्येक कुटुंबात गोय सरकारान ती ती फेसिलिटी आणि त्यांना नोकरी चाकरी अवेलेबल करून दिली पण झेंडा वंदना ह्यांची उपस्थिती खूप कमी काय मान्य असं कारण त्याचं ती खंत आज दोत प्रमोद सावंतांची मांडिल्ले असत आम्ही सुद्धा हे सगळं तातू भीत अवेअरनेस करप हे तितलेच महत्वचे अस सरकारान गेली कित्येक कि म्हजे मजे तर ह्या सात वर्षाच्या कार्यकर्ते भीत हा सरकारन असा मी ज्यो काही गोष्टी खातीर प्रयत्नशील आसात गोयच्या मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वा सकल आदरणीय भारताचे पंतप्रधान श्रीमान नरेंद्र भाई मोदीजी ह्यांच्यानी ह्यांच्या संकल्पनेतल्या आज पूर्ण भारत देश आणि गोया खात खूप आशीर्वाद आमक विकसित जर जातले जर आम्ही पहिलू स्वतः मन जे आम्ही तण जे आसात धनाची चढ अपेक्षा न बाळगता धन आपोआप येतले पण ताजे खातीर पेरप हे तितलेच महत्वचे असा आणि हांव सदांच म्हणत पेरिल्ले आज ना केन्ना तरी उगवताच आणि ताका फळ मेळटाच मेळात मेरिता। पण थोडस पेशंस दोवर हे तितलंच महत्वचे पेशन्स जर दवरलो जर म्हाका दिसता ज्यो ज्यो सगळ्यो काही गोष्टी जे जाय आमी मेळोवपाक शकता खास करून म्हणजे तरणाटे भाव जे आसा तरणाटे ह उपस्थित असलेले सगळे जाणते असा जाणत्याचं अनुभवातल्या माध्यमातल्या काही गोष्टी आम्ही म्हणतात की मजे नशिबांत आहेत आशिले त्या गोष्टीकडे नशीब के येणार नशिबात जर आम्हाला साथ दिवप हे दोन पर्सेंट परंतु तातूत भीत कन्सिस्टन्सी जी फिफ्टी पर्सेंट असं पर्सेंट जे तो सातत्यानं आमक हर्क करत हे तितलंच महत्वचे असं सगळं जर काही गोष्टी जर केल जर मला दिसत आम्ही गोय ज्या स्वतंत्र विरांनी ज्या मुक्तीविरांनी आमच्या खाती लढले झुंजले रक्त सांडले ते खरोखरच रक्त जे असं ते आज आमका, ते कथा जी असतात गाथा जी आसात प्रत्येक पिढी पिढीपर्यंत पोवजी म्हणूनच हा आवर्जून तुम्हाला सगळ्यांना उरतो जो निसर्ग असा आमच्या गोयंत भीत तो सांभाळपाची गरज असा त्या निसर्गाचं रास जायना आणि म्हणूनच प्रामाणिकपणान जे अन्याय जाता ते अन्यायाच्या विरुद्ध आमकां लक्षपूर्वक पेठन उठपाची गरज असा बरेचशे जाण आज गोय भितर आज आम्ही पळयलो बायल्यान जर आयणारो जो लंडो जो आसा ख तरी आमचे गोयचे नाव जे असतात ते खरी बदनाम करपाच्या मार्गाचे पवतात आणि तातुतले आम्ही किती दिसतात की, की कोणी जर वाईट जर केलं मला कियाक पडलं तें असो जर संकोच जो असा अशा तर विचार जो असा आज विचार खं तरी बंद जाऊ गरज असा आज प्रत्येक हटकव गरज असा हय हा त्या विषयाकडे येता जो विषय आज गोयभर अत्यंत गंभीर स्वरुपात आज तो राक्षसी वृत्ती जवळपास आयल्ली असा तो म्हणजेच वाटेर सांडणारो कचरो खूप दुःख दिसता सकाळचे बरे बरे कोठ्यांनी रुपये खर्च करून आम्ही रस्त्याची डागडुची करतात लायटी घालतात अंडरग्राउंड केबलिंग करतात पण सगळे वाटेचे खतरी बुरशे गोष्टी त्या रस्त्याचे उडयतात त्यांना त्या ते रस्त्या वेन आम्ही गाडी चलतात त्यांना खूप दुःख दिसता सरकार जे आमचे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह असतात ते पंच मेंबर असो किंवा जिल्हा पंचायत मेंबर असो किंवा ह्या प्रत्येक जो गोयात त्या नागरिकां आज ह्यो सगळ्यो काही गोष्टी मनात घेवपाची गरज आहे कारण आमच्या आरोग्य जाय स्थान म्हणूनच गोय जर जगाच्या नकाशाचे जर बरे परजळतले पर्जळतले बरे जर चकचकतले हे हो, जे हगळं जे विल्हेवाट आसा ते कर आसा। करप हे तितलेच महत्वचे आसा गोयन सरकारान साधन सुविधा उपलब्ध केली साधन सुविधेचा उपयोग करपाची गरज आसा आणि हेच करप हे आमचे सगळ्यांचे कर्तव्य जन असं मग दिसतं जे वर्ष जे असतात त्याने काही दिसांनी नवे वर्साक आमी पदार्पण करतले गोंय गोय गोंय गोय स्वच्छ आणि नितळ उरपाक जाय ह्याच्या खातीर आम्ही सगळेच प्रयत्न करुया आणि आपल्या विचिल्ले मार्गाचे यश प्राप्त खातीर देवा लागीं हांव प्रार्थना करता बरे विचार बरे आचार बरे संस्कार आणि जे आमकां दिल्ले जे देण जी आसा ते देणीचो आम्ही सांभाळ करूया आमची येणारी भावी पिढी जी आसात त्यांच्या खातीर ही राखून दोरपे हे आमची जबाबदारी आजचे ह्या गोयच्या मुक्तीदिनच्या निमित्तान आम्ही शपथबद्ध जाऊया कटिबद्ध जाऊया की आमचो गोय हो जगाच्या नकाशाचे असोच तरेचो लखलखतलो असोच तरेचो पळजळतो आणि जे जे कडेन वता थंय थंय आमचे मणकुले गोयचे नाव प्रत्येकच्या वटाचे गुणगान जातले हेच आमचे कर्तव्य जन असं आणि कर्तव्याची जाळ त्या कर्तव्याची भान असा म्हणून आम्ही आज सगळ्यांसर जमिल्ले असतात परत एकदा गोय दिनाच्यो तुमका हार्दिक हा शुभेच्छा व्यक्त करता आणि तुमचं मनोकामा मनोकामना पूर्ण करपा खातीर तुमका देवान ताकद बळगे तुमच्या कुटुंबाक सुख समाधान दुःख पैसं करून तुमच्या पत्रांत सातत्यान एक आनंद जीवन जगचे असे देवा लागी प्रार्थना करता आणि तुमका सगळ्यांक देव बरे करू म्हणता सगळ्यांक देव बरे करू गडन गड विसर्जन